बॅग आहेत. हे बघा, हा खादी कॉटन मला वाटतं लेननचा कपडा आहे. आणि बॅक साईड बघा, बॅक साईडला हे बघा, हे फक्त तीनशे तीनशे रुपयाला टॉप आहेत. ही जीन्स पंधराशे रुपयाला आहे, साईज आहेत. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना दादर वेस्टला छत्रपती शिवाजी महाराज पार्कच्या बाजूलाच आहे ना स्काउट हॉल आहे आणि स्काउट हॉलमध्ये आहे ना ब्रँड सेल चालू आहे आणि हा सेल आहे ना एकतीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत आहे. सकाळी आहे ना अकराला चालू होतो तर रात्री आठ ते नऊ वाजेपर्यंत आहे. पूर्ण डिटेलमध्ये आपण हा व्हिडिओ करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हे सगळ्यात पहिले तुम्ही सेल बघतात आहे, हे बघा या साईडला आहे ना पूर्ण जेंट्सचं सेक्शन आहे आणि आतल्या साईडला आहे ना सगळं लेडीजचं सेक्शन आहे. त्या साईडला बॅग आहेत, पर्सेस आहेत, बेल्ट आहेत, सगळं काही आहे आपल्याला इकडे. सगळ्यात पहिले स्टॉल बघतो, इकडे बॉटम आहे, सहाशे रुपयाला बॉटम आहे आणि मिक्स साईजमध्ये असतं, आपल्याला फक्त सिलेक्ट करून घ्यायला लागतं. हे बघा, हे असे बॉटम आहे, मी तुम्हाला चार ते पाच पॅटर्न दाखवतो. हे बघा, हे रेडमध्ये आहे, हे बघा, हे पिंक आहे, हे आपण बघू शकतो. हे बघा, हे पिंकमध्ये आहे, हे बघा हा एक कलर आहे आणि हे सगळे ब्रँडमध्ये आहेत हा. आणि या साईडला आहे इकडे बघा, इकडे कुर्ती आहे, एक कुर्ती आहे ना, कुर्ती ड्रेस आहे, चारशे रुपयाला आहे. यामध्ये पण मिक्स साईज आहे. ही अशी कुर्ती आहे, हे आपण बघू शकतो. यामध्ये पण मी तुम्हाला दोन चार पॅटर्न दाखवतो. हा एक आहे, हे शॉर्ट टॉप सारखे आहे, फक्त आपल्याला आहे ना निवडून घ्यायचं आहे. आणि हे बघा, एक मी तुम्हाला दाखवतो, लिवाचं आहे. हे बघा, आता या साईडला आहे ना सेम आहे ना कुर्ती अँड ड्रेसेस आहे या साईडला पण. हे पण आहे ना चारशे रुपयालाच आहे. हे बघा, यामध्ये मी तुम्हाला दोन तीन पीस दाखवतो. ही लॉंग कुर्ती आहे, ही लॉंग कुर्ती आहे, याच्यावरती पण आपण बघू शकतो. हे बघा, टॅग दिलेले आहेत, प्राइसिंग पण दिलेली आहे. हे सगळे आपल्याला आहे ना असे निवडून घ्यायचे. हे बघा, हे झाले एक इकडे, या इकडे आपण बघू शकतो. हे काय मीडियम,
ॲलन सॉली बॅलन्स.
हां हे बघा, हे पण चारशे रुपयालाच आहेत, सगळं मिक्समध्ये आहेत.
शर्ट्स, हा एक शर्ट. या साईडला लेडीज जीन्स आहेत आणि मिक्स साईज आहे, सहाशे रुपयाला आहे. लेडीज जीन्स ही मला वाटतं साईज आहे ना, ही फोर्टी टूची साईज आहे, ही फोर्टी टूची साईज आहे. ही बघा, ही पण फोर्टी टूचीच आहे. सहाशे रुपयाला लेडीज जीन्स आहेत. इकडे प्लाझो आहे, या साईडला प्लाझो आहेत, पाचशे रुपयाला आहे बघा प्लाझो येते. हे बघा पाचशे रुपयाला प्लाझो आहेत. कपडा चांगला आहे, मटेरियल चांगलं आहे. हे बघा हे प्लाझो, हे बघा तिकडे प्राइस बघू शकतो, प्लाझोची प्राइस दिलेली आहे पाचशे रुपये. हो. चांगले चांगले पॅटर्न आहे, चांगले चांगले कलर आहेत. हे बघा इथं वेस्ट साईड कुर्ती आणि ड्रेस आहे, सातशे रुपयाला आहेत. हा बघा हा येल्लो, मला वाटतं टी शर्ट आहे ही. अच्छा हे बघा हे असं आहे बघा, हे सगळं इकडे मिक्समध्ये आहे. आपल्याला काय पाहिजे ते आपण साईजप्रमाणे किंवा हे बघा हा खादी कॉटन मला वाटतं लेननचा कपडा आहे. या साईडला पण सेम आहे, सातशे रुपयाला तेच आहे, मिक्समध्ये आहे. वेस्ट साईड आहे, कुर्ती आहे, ड्रेसेस आहे. साईजेस तुम्ही कसं काय ते पाहिजे ते यामध्ये निवडू शकतो. आणि हे बघा इकडे पण सेम आहे, हे पण सातशे रुपयाला आहेत. हे बघा हे बघा सगळे मिक्स आणि हे बघा आणि ह्या साईडला पण सेम सातशे रुपयालाच आहे. हे थोडं पार्टी वेअर. आणि बॅक साईड बघा, बॅक साईडला प्लेन आहे. या साईडला बघा एक पिंक कलर आहे.
हे पण असं सातशे रुपयालाच आहे. आता बाहेर बघूया आपण बाहेर काय काय ते. आणि हे सगळं लेडीजचं सेक्शन आहे, इकडे सगळं लेडीजचं आहे आणि बाहेर जेंट्स लेडीज मिक्स आहेत. हे बघा इकडे आपण बघू शकतो हे असं पूर्ण हे सेल आहे, स्टेजवरती पण आहे. आणि हे सेल बघू शकतो इकडे आपल्याला तीनशे रुपयाला टॉप आहेत. हा हे फक्त टॉप तीनशे रुपयाला आहेत. हे बघा हे टॉप आहेत, हे बघा हे तीनशे तीनशे रुपयाला टॉप आहेत. हा बघा हा चिकन वर्कमध्ये आहे. हे बघा हे फक्त तीनशे तीनशे रुपयाला टॉप आहेत. हे टॉपचा सेक्शन आहे. हा एक जीन्स आहे, हे बघा जीन्स पंधराशे रुपयाला आहे. हे बघा ही जीन्स पंधराशे रुपयाला आहे. साईज याच्यामध्ये मला वाटतं ही थर्टी फोरची साईज आहे, एक्सेल आहे. ब्लॅक कलर पण आहे यामध्ये. हे बघा हे ब्लॅक कलर पण आहे, ब्ल्यू कलर आहे. हे बघा ही पंधराशे रुपयाची जीन्स आहेत. इकडे आपण बघतोय शर्ट्स आहे, साईज आहे स्मॉल आणि मीडियम साईज आहे आणि बाराशे रुपयाला आहेत. हे बघा हे बाराशे रुपयाला आहेत, स्मॉल आणि मीडियम साईज आहे. आणि हे बघा चेक्समध्ये आहेत आणि ब्रँड पण आहे बघा, ब्रँडचं आहे. हे बघा यामध्ये बघू शकतोय बघा हा एक पॅटर्न आहे. हे बघा हे ब्लॅकमध्ये आहे. हा बघा हा एक ग्रे कलर आहे. हे बघा इकडे बघा चेक्स आहे. हे बघा हे पॅटर्न बघू शकतो. हे बघा पिंक आहे. हे बघा हा एक शेड चांगला आहे. हे बघा ओपन करून दाखवू. हे बघा हा एक ओपन करून दाखवू. हा बघा हा एक ओपन करून दाखवतो आणि हा एक ओपन करून दाखवतो. हा इकडे हे झालं शर्टचं. आता या साईडला पण हे बघा सेमच आहे. या साईडला पण शर्ट्स आहे. हे आहे शर्ट्स कितीला आहे पण बाराशे रुपयाला आहे. पण साईज आपण बघू शकतो एल आहे, एक्सेल आहे आणि डबल एक्सेल आहे, असे तीन साईजमध्ये. इकडे पॅटर्न बघू शकतो. हे बघा हा एक पॅटर्न आहे. हा बघा हा एक चेक्स आहे. हा एक आहे. हे बघा एक बारीक चेक्स आहेत. हा बघा हा एक ग्रीन कलरचा आहे. हा बघा हा एक ग्रीन कलरचा आहे. हा एक बारीक चेक्समध्ये आहे. हे बघा इकडे बघू शकतो. हे बघा हे बाराशे बाराशे रुपयाला आहे. बघा हे चेक्समध्ये आहे. हा बघा हा एक चांगला आहे. हा बघा हा पण मस्त आहे. की हे बघा या साईडला आपण बघू शकतो. हे बघा हे प्लेन आहे. हा बघा हा पण एक कलर छान आहे, मस्त पॅटर्न आहे हा पण. हे बघा हे रेडमध्ये. हे बघा एवढे तुम्हाला मी दाखवतोय. हे बघा हे बघा बाराशे रुपयाला आहे तिकडे. या साईडला ट्राउझर आहे. हे ट्राउझर आपण बघू शकतो. हे बघा पंधराशे रुपयाला ट्राउझर आहे. ट्राउझरची पण मिक्स साईज आहे. हे बघा ट्राउझरची पण हे बघा मिक्स साईज आहे.
हे बघा, ही ब्लूमध्ये आहे, हे बघा ही ग्रेमध्ये. आणि ह्या साईडला आपण बघतोय इकडे मला वाटतं लोअर आहे, ट्रॅक आहेत, आठशे रुपयाला आहेत. हे बघा, हे आठशे रुपयाला आहे. खाली ग्रीप आहे, हे बघा इकडे ग्रीप आहे. हे आठशे रुपयाला आहे, मिक्स साईजमध्ये आहेत. आणि इकडे तर दाखवले आपण ट्राउझर आहे, या साईडला पण ट्राउझरच आहे. इकडे पण पंधराशे रुपयाचे ट्राउझर आहेत. या साईडला इकडे कॉलर टी शर्ट आहे, कॉलर टी शर्ट या सातशे रुपयाला आहेत. हे बघा, हे कॉलर टी शर्ट आहे सातशे रुपयाला आहे आणि साईज मिक्स आहे. हे बघा, हे सातशे रुपयाला आहेत. या साईडला राऊंडवाले आहेत हा. आणि साईज इकडे आपल्याला भेटणार आहे एल, एक्सेल आणि डबल एक्सेल आहे. टी शर्ट आहे राऊंड नेकमध्ये, हे बघा सातशे रुपयाला. बॅक प्रिंट बघा, हे बघा ही रेडमध्ये बघा, यामध्ये मिक्स आहे, म्हणजे डाऊन शोल्डर पण आपल्याला मिळतील हा. हे बघा. हे बघा, ही व्हाईट, व्हाईट पण छान आहे, बॅक प्रिंट पण मस्त आहे. हा, हे सगळे ब्रँडवाले आहेत हा, हे सगळे ब्रँडचे आहेत. हे बघा ही टी शर्ट आहे, हे बघा ही टी शर्ट आहे, हे बघा ही एक टी शर्ट आहे. हे बघा, हे सगळे सातशे रुपयाला आहेत. या साईडला आपण बघतोय बघा इकडे फ्रॉक आहेत चारशे रुपयाला आणि टॉप आहे दोनशे रुपयाला. हे बघा, हे मला वाटतं छोटे आहेत नाही, दोनशे रुपयाला आहेत. हे बघा, हे बघा दोनशे चारशे मिक्स साईज आहे यामध्ये, हो. सगळं मिक्स आहे. हे बघा इकडे मिक्समध्ये, इकडे पण काय आहे शर्ट्स आहे सहाशे रुपयाला ते. हे बघा हे शर्ट्स आहे सहाशे रुपयाला. हे बघा हे व्हाईटवाला पण छान आहे. हे बघा हे रेड चेक्स, हे बघा. आणि या साईडला पण पॅन्ट्स आहेत, हे सहाशे रुपयाला आहेत. हे बघा सहाशे रुपयाला आहे. अच्छा, हे शॉर्ट्स पॅन्ट आहे ते. हे बघा हे सहाशे रुपयाला आहे. व्हाईटमध्ये पण आहे. आणि त्या साईडला आहे ना तिकडे हे बघा ही पण छान आहे.
ब्ल्यू कलर पण येते, पण मिक्स साईज आहे यामध्ये पण. आणि इकडे हे राऊंड नेकवाले आहेत ना टी शर्ट आहे, चारशे चारशे रुपयाला आहे. हे बघा, हे राऊंड नेकवाले टी शर्ट आहे. हे बघा, सगळे टी शर्ट आहेत. किडचे ट्रॅक आहेत, हे तीनशे रुपयाला आहेत. हे बघा, हे लहान मुलांचे आहेत. हे बघा, हे तीनशे रुपयाला आहेत. हे बघा, हे तीनशे रुपयाला आहेत. इकडे बघा लहान मुलांचे टी शर्ट आहेत, हे पण तीनशे रुपयाला आहेत. हे बघा, हे तीनशे तीनशे वाले आहेत हा. आणि हे बघा या साईडला बॅग आहेत. हे बघा बॅग आहेत. इकडे आपण प्राइस बघू शकतो, सातशे, चारशे, हजार, हजार, पंधराशे, पाचशे, सातशे असा हा चार्ट आहे. हे बघा ही बॅग आहे बघा, ही पण छान बॅग आहे. ही बघा ही लॅपटॉप बॅग आहे. म्हणजे स्टार्टिंग प्राइस आहे ना इकडे सातशे रुपये आहेत. हे बघा पण मस्त आहे.
नाही, पण ती अजून मोठी वाटते ना.
दादा एक दोरा बॅग दाखवा ना, कितीला ही बॅग? पंधराशे रुपयाला आहे. ही बघा पंधराशे रुपयाला बॅग आहे. या दादांनी घेतलेली बॅग आहे. घ्या दादा, आता तिकडे घेतात आहे. कशी आहे, चांगली आहे ना क्वालिटी आहे ना? पंधराशे रुपयाला मस्त बॅग आहे. आणि हे बघा अजून मी तुम्हाला दाखवतो. हा ही लॅपटॉप बॅग आहे. हे बघा ही बघा अजून एक ही बघा, ही मला वाटतं जिमसाठी बोला किंवा ट्रॅव्हलिंगसाठी बोला, दोन्ही आपण यूज करू शकतो. सातशे रुपयाला आहे. ही बघा ही बॅग आहे ना पंधराशे रुपयाला आहे, ट्रॅव्हलिंग बॅग आहे. इकडे बघा ही पण बॅग आहे. ही बॅगची प्राइस आपण बघू शकतो कितीला आहे, पाच हजार एकशे नव्याण्णव रुपये प्राइस आहे याची. पण इकडे दिलेलं आहे बघा सातशे, चारशे, हजार, हजार, पंधराशे लास्ट आहे आणि पाचशे रुपयापासून स्टार्टिंग आहे. तर मला वाटतं हे बघा ही असेल पाचशे रुपयाला. हे लॅपटॉप बॅग आहेत. हे बघा हे लॅपटॉप बॅग आहेत. ही पण साईड बॅग एक छान आहे. हा लॉक सिस्टम वाली आहे. हे बघा लॉक आहेत, छान बॅग आहे. पावसाळ्यासाठी मध्ये पण आपण वापरू शकतो. हा हे बघा हा पूर्ण बॅगचा सेक्शन आहे. ही एक ही बघा ती पंधराशेला आहे मोठी. चला मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.